पहिलंच ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता. काय भाव गेला?
हा गेला भाऊ 1575.
1500. कुठला ट्रॅक्टर आहे?
बोरदैवाचा माझा चांगला फोटो आला पाहिजे बरं का.
तर हे दादा आहे आपले शेतकरी. आपला 40-45च्या साईजमध्ये कांदा आहे. भाव काय गेला? 1500.
1575.
1575, 1575 रुपये गेला.
गोल्टा मी.
गोल्टा मिक्स आहे कांदा, बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव आहे गोल्टी? 1375. बघू शकता मित्रांनो, गोल्टी 1375 रुपये गेले. थांब, काय भाव गेले दादा हे? 1100. कुठली गोल्टी? ओझर. 1100 रुपये गेले गोल्टी मित्रांनो, 1100 रुपये. बघू शकता मित्रांनो कांदा. काय भाव गेला? 1335, 1335 रुपये. 1350, 1350 रुपये गेला मित्रांनो. मिक्स माल आहे थोडासा, बघू शकता, मोठ्या साईजचा आणि छोट्या साईजमध्ये मिक्स आहे. 1350 रुपये गेला. भाव गेला? बघू शकता मित्रांनो, तरी 60-65च्या साईजमध्ये कांदा आहे असा बघू शकता. कुठला कांदा आहे? वारशी. वारशीचा कांदा आहे. 1600 किती गेला? 1660 रुपये. आणि याचं बियाणं कोणतं आहे? प्रसाद.
प्रसादच आहे.
ते प्रसादचं बियाणं आहे मित्रांनो, 1660 रुपये गेला आहे, बघू शकता. 1500. हा, तर मित्रांनो कांदा बघू शकता, अशा प्रकारचा कांदा आहे. तर हे दादा आहे शेतकरी. कुठला कांदा आहे? बुंदाटे. काय भाव गेला? डाग सौदाने बुंदाटे. काय भाव गेला? 1560. 1560. तर भाव कसा वाटतो तुला जास्त, म्हणजे म्हणजे असा कमी वाटतो का थोडा असा कमी वाटतो? तर थोडा भाव कमी वाटतो त्यांना. 1560 रुपये गेले.
मला शेअर कर दे.
1605. हां, तर मित्रांनो अशा प्रकारचा कांदा आहे, बघू शकता. 50-55 साईज आहे. कुठला कांदा आहे? साकोरे. आणि कलरफुल कांदा आहे मित्रांनो. बघू विचारू शेतकऱ्याला काय भाव गेला. काय भाव गेला? 1605. 1605 रुपये गेला मित्रांनो. कोणाची गोल्टी? गोल्टी कोणाची? काय भाव गे गोल्टी?
1000.
1000. तर मित्रांनो गोल्टी कुठली गोल्टी?
दारू दिगर.
दारडे दिगर. तर दारडे दिगरची गोल्टी मित्रांनो 1000 रुपये गेली. काय भाव कसं काय वाटत तुम्हाला?
आज कमी गेला.
कमी गेला तो.
कमी गेला.
काल 1500 रुपये गोल्टे गेली.
काल 1500 रुपये गेली. हीच गोल्टी होती का?
हा, हीच होती.
तर मित्रांनो हीच गोल्टी होती, काल 1500 रुपये गेली आणि आज 1000 रुपये गेले. तर बघू शकता भाव डाऊन आहे थोडा. चालेल. 1400 तुमना मग तुम्ही कडला आता हिंगवा. तर हिंगव्याचे शेतकरी मित्रांनो, ही त्यांची गोल्टी होती, आपण बघितली ती 1000 रुपये भाव गेला होता. तर गोल्टीचं ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू आपण गोल्टी बघू शकता तुम्ही माल कसा आहे. कुठला ट्रॅक्टर आहे? दळवट. काय भाव गेला? 1200. कसं काय वाटतो भाव, जास्त कमी काय भाव कसं काय वाटतो?
भाव 14, 15, 16. आई गोल्टी 1600 गेली काल.
काल दे.
1600 रुपये गेले, आज 1230 गुंठे गेले.
हा का? तर काल 1600 रुपये गोल्टी गेली होती, आज 1230 रुपये गेली, बघू शकता. <laughs> कोणता कांदा?
प्रसाद गुलाबी.
प्रसाद गुलाबी. काय भाव गेला?
1455.
कुठला कांदा आहे? धनोली. तर धनोलीचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता, 1455 रुपये गेला. चालू द्या. हा काय भाव घ्या? 1625. तर मित्रांनो बघू शकता कांदा 1625 रुपये भाव गेलाय. अशा प्रकारचा कांदा आहे 1625. काय भाव गेला दादा? 1500. कुठला आहे कांदा? <laughs> सुरगाणा. तर मित्रांनो 1500 रुपये भाव गेलाय. आपल्या वेरुळ्याचा कांदा आहे, 1500 रुपये भाव गेलाय मित्रांनो. तर थोडा मस्त भाव गेलाय 1500 रुपये. तर मित्रांनो पुढचं ट्रॅक्टर बघू, काय भाव गेला?
1505.
कुठला आहे कांदा?
बालापूर.
बालापूर. तर मित्रांनो बघू शकता 50-55 साईजमध्ये कांदा आहे. तर हे दादा आहे आपले बालापूरचे. किती गेला?
1505.
1505, 1505. तर काय वाटतं भाव कमी आहे का जास्त आहे? कमी.
भाव कमीच आहे ना तरी कांद्याच्या मानाने.
तरी साधारण किती जायला पाहिजे असं?
साधारण 1700 रुपये जायला पाहिजे.
1700 ते 1750 रुपये. 1700 ते 1750. तर त्यांची अपेक्षा होती 1700 ते 1750 रुपये जायला पाहिजे. तर बघू शकता तुम्ही असा कांदा आहे, 1505 रुपये गेलाय. तर काय भाव गेला? 1365. तर बघू शकता मित्रांनो, आणि मोठ्या आणि कमी साईजमध्ये माल मिक्स आहे थोडा असा. आता ही साईज 40च्या आसपास आहे आणि ही साईज एकदम गोल्टीच्या साईज आहे. तर 1300 रुपये ना? 1365. कुठला कांदा आहे? निरगुडपाडा. निरगुडपाडा देवळी कराडचा कांदा आहे आपल्या कळवण तालुक्यातला. तर भाव कसा वाटला तुम्हाला असा? बऱ्यापैकी आहे. चालेल. तर मित्रांनो बघू शकता एकदम 70-75च्या साईजमध्ये माल आहे, बघू शकता. तर आपल्या बेंदीपाड्याचा माल आहे ना?
हां, भेंडी
बेंदीपाड्याचा माल आहे. हे आपले भरत भाऊ आहे शेतकरी. काय भाव गेला दादा?
1650.
1650. तरी आसपास 1700 ते 1750च्या आसपास जायला पाहिजे होता, अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि बियाणं कोणतं होतं त्याचं?
येलोरा.
एलोरा. एलोराचं बियाणं आहे मित्रांनो, बघू शकता कांदा क्वालिटी.
बेंदी पाड्याचा माल आहे यार. तर इथं गोल्टी मित्रांनो आपली 1370 रुपये गेली. कुठला माल आहे हा?
पठावा.
पठावा सावरपाडा.
हां.
तर पठाव्याचा माल आहे, 1370 रुपये गोल्टी गेली, 1370. तुरंत काय भाव गेला दादा? कुठला कांदा आहे? पठावा. कुठला?
पठावा.
पठावा. तर पठाव्याचा कांदा आहे मित्रांनो, 1675 रुपये गेले. 1675 75. काय भाव गेला? 1650. बघू शकता, 1675, 1650, 1650 रुपये गेला. हा तुमचा आहे का? काय भाव गेला?
1000.
1000. तर मित्रांनो गोल्टी 1000 रुपये गेली. बघू शकता तुम्ही गोल्टी कशी, 1000 रुपये भाव गेला. तुमचा काय गेला?
800.
खादा नाही, खाद आहे मित्रांनो. काय भाव घे?
800.
800 रुपये. कसं काय गे? बरी काय का कसं?
काय नाही रे, काय काय बरी काय नाही बरी.
कडली खाद आहे? रवळजी. तर रवळजीची खाद आहे मित्रांनो, 800 रुपये गेले. तर मित्रांनो कांदा बघू शकता, एकदम क्वालिटीमध्ये कांदा आहे आणि कलरफुल कांदा आहे. तर विचारू आपण शेतकऱ्याला कसा आहे कांदा, काय भाव गेला. कुठला कांदा आहे दादा? रवळजी. आणि काय बियाणं कोणतं त्याचं?
बियाणं प्रशांत.
प्रशांत. कुठं भाव काय गेला? 1700. फिक्स 1700च गेला. 1700 रुपये गेला मित्रांनो. कांदा एक नंबर आहे, 1700 रुपये भाव गेला. 1300. तर मित्रांनो बघू शकता 1300 रुपये मिक्स माल आहे. तर दादांचा माल आहे. कुठले दादा? रवळजी. तर रवळजीचा कांदा आहे, 1300 रुपये भाव गेला. बघू शकता तुम्ही अशा प्रकारचा कांदा आहे, 1300 रुपये गेला. काय भाव गेला?
1700.
1700. तर मित्रांनो कांदा बघू शकता कसा आहे. कुठला आहे कांदा? इंशी. तर इंशीचा कांदा आहे मित्रांनो, 1700 रुपये गेला. तुमचं आहे का? हा. नाव काय तुमचं? भारत पवार. तर भारत पवार यांचा कांदा आहे, 1700 रुपये गेला.
1725. धनेर.
तर मित्रांनो बघू शकता कांदा कसा आहे. हे दादा शेतकरी. कुठला कांदा आहे?
धनेर.
धनेर. धनेरचा कांदा आहे, 1675 रुपये गेला आहे. बियाणं कोणतं आहे याचं?
चव्हाण 108.
चव्हाण 108चं बियाणं आहे, 1675 ना?
हां.
1675. तर मित्रांनो कांदा बघू शकता कसा आहे, 1515 रुपये गेला आहे. कांद्याची क्वालिटी बघा कशी, 1515. कुठला कांदा आहे दादा? कुठला कांदा आहे? पाळे. तरी दादांचा कांदा आहे.
बघू शकता मित्रांनो कांदा कसा आहे, अशा प्रकारचा कांदा आहे. कुठला कांदा आहे दादा? कपालेश्वर. हे दादा आहे कपालेश्वरचं. आणि हा कांदा गेला 1600 रुपये ना, फिक्स 1600 गेला का? का बरं काय 1620 काय 1600 रुपये गेला आहे. आणि बियाणं कोणतं आहे याचा? प्रशांत. प्रशांतचं बियाणं आहे, 1600 रुपये भाव गेला. 450. मित्रांनो बघू शकता खाद आहे, खादची क्वालिटी बघा, 400 रुपये गेले, 400 कडे गेला. तर मित्रांनो कांदा आहे, बघू शकता आपण कांदा क्वालिटी बघू कशी, बघू शकता कांदा कसा आहे अशा प्रकारे. हे दादांचा कुठले दादा? हिंगवे. तर बघू शकता मित्रांनो 1690 रुपये गेलाय, हिंगव्याचा कांदा आहे. तर मित्रांनो कांदा बघू शकता, थोडा मिक्स माल आहे, हे बघू शकता त्याच्या असा कांदा आहे. या दादांचा कांदा आहे. कुठले दादा? काय भाव गेला? भाव काय गेला? 1655. असा कांदा आहे, 1655 रुपये. तर बघू शकता मित्रांनो कांदा क्वालिटी कशी. काय भाव गेला? काय भाव गेला? 1650. कुठला आहे कांदा? रवळजी. तर बघू शकता मित्रांनो 1650 रुपये गेला. तर मित्रांनो बघू शकता कांदा क्वालिटी. आता तुम्हाला विचारतो भाव शेतकऱ्याला काय भाव गेला. हे दादा आहे शेतकरी, कुठले दादा?
बेलबारे.
काय भाव गेला कांदा?
1800 रुपये.
1800 रुपये. तर बघू शकता मित्रांनो 60-65च्या साईजमध्ये कांदा आहे, कलर पण एकदम मस्त आहे. आणि बियाणं कोणतं आहे याचं? बियाणं प्रशांतचं बियाणं आहे. 1800 रुपये भाव गेला, 1800 रुपये. काय भाव गेला बाबा? 1555. तर मित्रांनो बघू शकता कांदा 1555 रुपये जायले. आणि कुठला कांदा आहे? बेलबारे. बेलबारेचा कांदा आहे मित्रांनो, 1555 रुपये. मित्रांनो बघू शकता कांदा कसा आहे. काय भाव गेला बा? 1610 रुपये. काय भाव गेला कांदा भाव? किती? 1400. 1400 रुपये गेला आहे मित्रांनो, बघू शकता 1400 रुपये. कुठला आहे कांदा? अरे भाई 1585. थांब रे भाई एक मिनटं. तर मित्रांनो बघू शकता 1585. कुठला आहे कांदा? मोमुख. मोमुखचा कांदा आहे, 1585 रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता.
काय भाव गे गोलटे? 1305. 1305 रुपये गेले. 1305. मित्रांनो, गोलटी 1305. शेतकरी भेटले आपल्याला. कुठले दादा? दयाण्याचे शेतकरी. 1305 रुपये गेली. 1305. 1655. मित्रांनो, बघू शकता, 1655 रुपये जायले. 1655 रुपये. कुठला कांदा आहे? गोसराने. तर गोसराण्याचा कांदा आहे. 1655 रुपये गेला. काय भाव गेला?
हिरा बेटा पोरी घ्या.
हा.
पुढे निघ तो.
पुढे गेला का शेतकरी? बघू शकता मित्रांनो, आज पण मार्केटला तुफान गर्दी आणि खूप जास्त प्रमाणात आवक आहे. बघू शकता, ट्रॅक्टर आता इथं लावलेले गेले वजन काट्यावर आणि इकडे छोट्या गाड्या होत्या, त्यांचा निलाव झालेला आहे. तरी आपण आता छोट्या गाड्यांचा निलाव झालेला आहे आणि परत इथं ट्रॅक्टर लागलेले आहेत निलावासाठी, तर बघू शकता. आणि यांचा पण निलाव होईल आता सध्या थोड्या वेळाने. इकडं मित्रांनो शेड आहेत. इकडं शेडमध्ये आपल्याला ट्रॅक्टर जवळच्या जवळ खाली करून घेतात आणि बाकीचे शेड पुढे आहेत कळवण रस्त्याला, तिकडं ट्रॅक्टर खाली करायला जातात. बघू शकता.